नमस्कार मित्रांनो, आज बघा मला हलवा खूप छान मिळालाय. लेकीला हलवा खायचा होता म्हणून मी आज हलवा आणलाय. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज बनवणार आहे. साहित्यामध्ये म्हणाल ना तर घेतली आहे लसूण घेतली आहे, ओलं खोबरं घेतलंय, एक कांदा घेतलाय, एक छोटासा टोमॅटो घेतलाय, त्याच्यानंतर कोथिंबीर, अद्रक आणि मिरची घेतली आहे. आणि इकडे आहे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि आंबा घेतलाय, म्हणजे कच्ची कैरी घेतली आहे, वाटून घेतलेला आहे मी. आणि इकडे बघा अर्धा म्हणजे अर्धी कच्ची कैरी घेतली. तर अगोदर आहे ना मी ह्यातला अर्धा हलवा आहे ना तो फ्राय करणार आहे आणि अर्ध्या हलव्याचा रस्सा करणार आहे. तर ज्या हलव्याला मी फ्राय करणार आहे ना त्याला मी ही पेस्ट लावून घेते. बघा बघा जो अर्धा हलवा घेतलाय ना, चवीनुसार मीठ टाकतेय. त्यानंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि कच्ची कैरी जे जे हे मिश्रण म्हणजे मसाला केलाय तो मसाला घेते याच्यामध्ये. जितकं लागेल ना तितकं आपल्याला ते घ्यायचंय. आणि हे आता छान याला लावून घेते. बघा बघा कैरीचे असे थोडेसे कच्चे असे पीस आहेत, म्हणजे सॉरी अख्खे पीस आहेत. त्याचबरोबर आहे ना थोडासा घरगुती मसाला घेते. आता हा मसाला सुद्धा आपल्याला छान लावून घ्यायचा आहे. आणि फक्त मी बघा कोकमचा वापर केलेला नाही, कच्च्या कैरीचा वापर केलाय. मित्रांनो सर्दी अफाट आहे त्याच्यामुळे आवाज बसलेला आहे, तुमच्या लक्षात येतच असेल. बघा आता हे छान लावून झाले. हे 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला करून ठेवते. त्या मसाल्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, त्याच्यानंतर ओलं खोबरं, कांदा आणि टोमॅटो घेऊन आता हे मी बारीक करून घेते. बारीक अगदी आपल्याला करायचं आहे. बघा मसाला आपला अगदी बारीक झालेला आहे. मी पाणी टाकून छान असा बारीक करून घेतलाय. कढई बघा छान तापत ठेवली होती, तेल टाकतीये. बघा तेल आपलं थंड आहे ना तरच मी घरगुती मसाला टाकणार आहे. आवडीनुसार आपला घरगुती मसाला टाकायचे. त्याचबरोबर आहे ना हळद टाकतीये. आणि आपल्याला आता हा मसाला म्हणजे घरगुती मसाला आणि हळद तेलाबरोबर आहे ना फ्राय करून घ्यायची.
बघा आपलं तेल गरम झालेलं आहे. आता जो मसाला घेतलाय तो मसाला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यासाठी आहे ना आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे, नाहीतर आपला मसाला करपून जाईल. मसाला बघ आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. बघ आता गॅस मी फुल ठेवून मसाला छान असा परतवून घेते. मसाला एवढा परतवून घेणार आहे की आपलं तेल आहे ना ते बाजूला झालं पाहिजे, इतका आपल्याला तो छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकतेय. बघ आता मंद गॅसवर आहे ना मी 2 ते 3 मिनिटासाठी ठेवून देते, म्हणजे आपला मसाला फ्राय होईल आणि तेल सुद्धा छान बाजूने सुटेल. बघा मंद गॅसवर ठेवला होता 2 ते 3 मिनिटासाठी, तेल किती असं छान बाजूला झालेलं आहे. आता गॅस फुल करते आणि मसाला परत एकदा व्यवस्थित फ्राय करून घेते. आणि बघा मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलं आहे, म्हणजे गृहिणी म्हटलं की मसाल्याचं भांडं आपण तसंच टाकत नाही, मसाल्याचं भांडं धुवून घेतलंय, तेच पाणी टाकते मसाल्याचंच. मग मला जास्त रस्सा नको आहे म्हणून मी थोडंसंच करतेय. मस्त असं पाणी टाकून झालेलं आहे. आता हे उकळी आल्यानंतर आपल्याला पुढे करायचे. आता बघा हा मी जो कैरी घेतली होती ती कैरी टाकतीये. कैरीचा आंबटपणा आहे ना तो मसाल्यामध्ये येणार आहे आणि तो अप्रतिम असणार आहे. बघा लगेच मसाल्याला छान अशी उकळी यायला लागली आहे. बघा मच्छी फ्राय करण्यासाठी आहे ना मी रवा घेतलाय, त्याच्यानंतर इकडे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, घरगुती मसाला, हळद आणि मीठ घेतलंय. बघा आपल्या रश्श्याला आहे ना म्हणजे मसाल्याला खूप छान उकळी आली आहे. आणि आता जी हलव्याची पीस घेतले ते पीस मी याच्यात टाकते. मी बघा डोक्याचा भाग घेतलेला आहे.
त्याच्यानंतर बघा शेपटी घेतलेली आहे हलव्याची आणि हलव्याची पीस घेतले. मंद आचेवर आहे ना झाकण लावून ह्याला उकळवून घेते, तोपर्यंत मच्छी फ्राय करूया. बघा मच्छीला 10 मिनिटं ठेवलं होतं, आता मस्तपैकी फ्राय करून घेऊया. बघा ह्याला जो कोटिंगला मी मसाला लावलाय ना, मी असं लावण्याचं कारण आहे की तो मसाला निघू नये म्हणून मी आपल्याला मच्छीला असं थापून थापून नाही लावायचं, नाही तर तो मसाला निघून जातो आणि आपल्या हाताला चिकटतो. बघा आपला मसाला आहे ना छानसा तयार झालेला आहे आणि मच्छी शिजायला वेळ लागत नाही. तर बघा जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, भातावरही खाता येतं आणि पोळीवर सुद्धा खाता येतो. तर आपला मसाला छान तयार झालाय. गॅस बंद करते आणि बाजूला ठेवून देते. मच्छी बघा आपल्याला हलक्या हाताने फक्त हलवून घ्यायची आहे, म्हणजे ती खाली लागणार नाही. आणि एक बाजू अशी छान शेकून देते. तर आहे ना आपल्याला पलटी करायच्या अगोदर हलकं जर असं फिरवून घेतलं ना तर पलटी करताना मच्छी खाली लागत नाही. तर आम्हाला आहे ना मच्छी ही कुरकुरीत आवडत नाही, त्याच्यामुळे बघा किती छान फ्राय झाले एक बाजूने. मी अशीच पलटी करून घेते बघा. मच्छी आपली छान पलटी करून झाले. आता परत हलक्या हाताने मी फिरून घेते, म्हणजे ती खाली चिकटणार नाही आणि मंद आचेवर आहे ना फ्राय होऊन देते. बघा आपली मच्छी छान फ्राय झालेली आहे. गॅस बंद करते. आपला मसाला पण बघा किती जबरदस्त तयार झालेला आहे.
हलवा फ्राय. मित्रांनो, हलव्याचं बनवलेलं हे चटपटीत हलवा मसाला आणि इकडे बनवलाय मी हलवा फ्राय. बघा हलवा किती छान फ्राय झालेला आहे. तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर अजूनपर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या घरी बनवून नक्की बघा आणि मला चव सांगा. Thank you.